हाय ताई, नमस्कार. अमित दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? ताई, तुला मी कमेंटला केलं होतं. हो का? नमस्कार नमस्कार.
सेंड केले. हाय मयुरी, हाय, नमस्कार. पाटी हे नमस्कार. ताई, साडी छान आहे आणि तू पण. हो का? Thank you. सर्दी झाली का ताई? हा ना, सर्दी झाली आहे. प्लीज पटापट कमेंट करा. ताई, तू मला आरती बोल. ओके ओके, आरती का? बरं बरं बरं. गपकी. पिलू आहे, पिलूला झोपायला घेतली आहे बरं का. आरती ताई, तू फिरायला का दि ताई, तू रिप्लाय का दिला नाही? कसला रिप्लाय? हे अमित दादा, कसला रिप्लाय म्हणताय सांगा की. झोपकी झोपकी, डोळे बंद कर की. हाय, नमस्कार पवार दादा, झालं का जेवण तुमचं? त्यांना जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का? दत्तू दादा, हाय, नमस्कार. कशी आहेस? मस्त आहे दादा, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. अमित दादा हाय. निलेश दादा आलास का रे? अडूळसा पी. हो का? हो, पिते पिते. नंबर पाठव म्हणून मग केला होता त्यावेळेस. हो का? कशासाठी अमित दादा नंबर पाहिजे बरं? दत्तू दादा, कशी आहेस तू? मस्त दत्तू दादा, मस्त आहे. गाडीला माहेरी नाही गेलं का? नाही माहेरी गेली. दोन मुलांना माहेरी घेऊन कुठे जाऊ? दिनेश दादा हाय ताई. हाय दिनेश दादा, नमस्कार. मी आता नाही येणार. चल रे समोर, शांत बस की जरा, शांत बस की.
नुसती मस्ती चालली तिची. मी आता नाही येणार लाईव्हला. का? काय झालं आता? काय होतं तुम्हाला एका एकाला कळत नाही मला. विजयताई, तुम्ही प्रत्येक फोटोवरचे लिहिता ते कोणत्या ॲपवरून बघून टाकता? मला पण सांगा ना. कशाला कोणत्या ॲपवरून बघू? ॲपवरून बघायचं कशाला विजय दादा? प्रवीण दादा हॅलो नमस्कार. का मारते गो? लात मारते बघ ना मोबाईलला. हे अमर दादा हाय नमस्कार. झालं का जेवण? गीता नमस्कार ताई. नमस्कार ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. योगिता ताई, योगिता ताई धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का तुमचं योगिता ताई जेवण? मस्त. काय मारता? मिस्टर काय करतात तुमचे? कंपनीमध्ये आहे जॉबला. जेवण झालं का मयुरी? हो दादा, जेवण झालं. झाले का जेवण? हो योगिता ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का ताई? पतलू आला नाही? नाही आला पतलू, काय माहीत कुठे गेला. का मारते, का मारते बाळाला जोरात? नाही मारले जोरात. हाय नमस्कार ताई, पाहिजे आहे तुझ्याशी बोलायचं आहे. ताई पाहिजे तुझ्याशी बोलायचं. तब्येत बरी नाही का? हो ना योगिता ताई, सर्दी झाले. राजू दादा, मयुरी पावसात भिजायला कुठे गेली होती? मुलांना शाळेत आणायचं, सोडायचं. राजदादा, तू दिवसात ना एक दोनदाच लाईव्ह येत लाईव्हला. तू दिवसात ना एकच दोनदाच येते लाईव्हला. मग काय करू सांगा निलेश दादा, सांग बरं काय करू मग? पाऊस आहे का? हो पाऊस आहे. मला पण पाहिजे नंबर. अरे पाऊस आहे, मग तू पण यायचं ना. हे निलेश दादा, तू येत नाही लाईव्हला माझ्या, म्हणून. हो जेवण झालं. बरं योगिता. गोकुळ कसा आहेस बाळा? गोकुळ बाळा कसा आहेस? अभ्यास अभ्यास काय म्हणतोय? अभ्यासाकडे लक्ष दे बाळा जास्त. संदीप दादा हाय नमस्कार. झालं का जेवण ताई? 9 वाजता येतो. Okay okay. हो, झालं. बाय बाय ताई. ओके बाय बाय अमित दादा. ताई गमी आली. राधा आलीस का लाईव्हला? झालं का राधा तुझं जेवण? पाऊस आहे का? अभ्यास वगैरे काय म्हणते राधा तुझं कॉलेज? छत्री घेऊन जाता नाही येत नाही का? नाही येत का? नाही ना, छत्री घेऊन गेले होते रे दादा. पाऊस जोरात असतो इकडं कोकणात. अमित दादा, पावसात भिजलं की काय? हो योगिता ताई, म्हणजे जाता येता भिजायला होतच ना. केवढे लय जोरात पाऊस असतोय, वारा बिरा. ताई ग जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं माझं.
काय भाजी खाल्ली? भाजी खाल्ली कोबीची. मला की आहे. हो का? मी गोकुळची आई आहे. हो का ताई? बरं बरं. झालं का ताई तुमचं जेवण वगैरे? गोकुळ कसं आहे? त्याला तेच म्हणलं, गोकुळला अभ्यासाकडे लक्ष दे बाळा. लाईक केले, thank you. दादा, मी कोकणी. हो का? हॅलो, नमस्कार नमस्कार कोकणी दादा. अभ्यास गेला उडत का ग? दादा, अभ्यास गेला उडत. नंबर दे. कशासाठी? कशासाठी नंबर पाहिजे तुम्हाला माझे? मला कळलं ना, माझे नंबर कशासाठी पाहिजे? आरजे काय ताई, आज एवढी तयार होऊन कुठं कार्यक्रम होतं काय? हो ना आरजे दादा, कार्यक्रम होतं ना, बाहेर गेले होते जरा. आज मयुरीताईने वेळ नाही लावला, लाईव्ह करेवरती यायला लवकर आल्या. हो का BS दादा? झालं का जेवण? पाऊस बघायला जोरात चालू आहे आणि वाटतं तुमची मयुरीताई आजारी पडते, कारण की आज 5-6 दिवस झाले सर्दी होतीच, आज तर जास्त झाली. ताई, तिकडे पाणी आहे का? आहे ना दादा पाणी. मी तर वाट बघत असतो तुझ्या लाईव्हची. हो का? मी वाट बघत असते तेव्हा नसतोच निलेश दादा तू लाईव्हला माझ्या. जेवण झालं का नाही अजून ताई? हो दादा, जेवण झालं आहे. छान दिसतात. हो का दादा? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गोविंद दादा, झालं का जेवण? मुलं किती आहेत? मला दोन मुलं आहेत. काय कशी आहेस ताई? तू माझी कमेंट वाचली नाही ताई. पाऊस आहे का ताई? हो दिनेश दादा, कमेंट वाचत आहे. पाऊस आहे ना दादा. साई दादा, अच्छी जिंदगी जीने के लिए पैसा नहीं, हम सफर चाहिए. You R right Sai दादा. साई दादा, बरोबर बोललात तुम्ही बरं का. अच्छी जीने जिंदगी जीने के लिए पैसा नहीं, हम सफर चाहिए. बरोबर आहे. आम्ही बरे आहोत ताई, तुम्ही आजारी आहात का? हो ना ताई, मी आजारी आहे. दादा, तू AC करते का सारखं? काय ऑनलाईन येते? हा ना. हाय विजय दादा, नमस्कार. बोला दादा, मराठीमध्ये कमेंट करा. तब्येत ठीक नाही का ताई? हा ना, माझी तब्येत ठीक नाही. दादा नमस्कार. काय चाललंय मॅडम? काय नाही. विनायक दादा, कार्यक्रम होता का? हो विनायक दादा, बोला ना. बाहेर होती जरा, बाहेर गेले होते. कुठून आहेत तुम्ही दादा? मी रत्नागिरी आहे. कोकणकर नेहा. नेहा नमस्कार. नेहा ताई, हाय ताई, नमस्कार नमस्कार. झालं का नेहा ताई जेवण तुमचं? मला कळत नाही, पोरी भांग पाडतात ना, कोंबडे का पाड <laughs> कोंबड्या आवडायला लागले आता. हाय ताई, पाऊस आहे का नाही? ताई, पाऊस आहे का नाही? हो, आहे रे दिनेश दादा पाऊस. विजय दादा हाय. सकाळी पावसात भिजली म्हणून आजारी पडली. हो, आजारी पडली. जाता येता सोडायला लागते शाळेत. काय करायचं? 2-3 दिवसच सर्दी झाल्यासारखी वाटत होती. आज जरा जास्त झाली. ताई, जेवण झालं का तुमचं? हो वेळी संजय दादा. BS दादा, ताई, आपल्या यूट्यूब लाईव्हवरचे सर्व आमदार आले आहेत का लाईव्हला? काय गेले गुहा गाठी? काय माहिती. दवाखान्यात दाखवा ताई. हो ताई, दादा दाखवणार आहे. खूप पाऊस आहे मुंबईला. हो ना, पाऊस मुंबईला भरपूर सांगितलंय. नागपूरला, मुंबईला. मध्ये 2-3 दिवस पिल्लू आजारी होते. संभव होता. अगोदर संभव होता आजारी, मग पिल्लू झाली, पिल्लूचं टायमिंग झालं, मग माझं आलं आता. Like done, thank you विनोद दादा. झालं का जेवण? निलेश दादा, कुठे गेलास रे? आता कमेंट का करत नाहीयेस निलेश दादा? आता का कमेंट करत नाही? रुपेश दादा, तुम्ही बीमार आहे का? हा ना रुपेश दादा, मैं बीमार हूँ. ताई, तुम्हाला सर्दी झाली, गोळ्या घ्या. हो संजय दादा, गोळ्या घ्यायच्या. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चॅनलला व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सब करा. एवढी मोठी ओढणी घेऊन ठेवले मी जवळ. एवढी मोठी ओढणी जवळ घेऊन ठेवले. हाय, नमस्कार. ए, झोपणार, डोळे बंद करणार. ताई, झालं का स्वयंपाक? हो, झालं ताई, स्वयंपाक झालं. येस के येस दादा. ताई, स्वयंपाक झालं माझं. ताई, तुमचं झालं का? हाय, नमस्कार. डॉक्टरकडे जा ताई, मुलांची काळजी घ्या. हो, मुलांना आणले डॉक्टरकडून. मॅडम, अय्यो. ए निलेश दादा, कमेंट कर की. मला सांगितलंय राज आणि आपलं महेश दादू येणार नाहीत लाईव्हला आजपासून बाबा. काय झालं काय माहिती आहे ना.
हाय ना पाणी. संदीप दादा, मराठीमध्ये कमेंट करा बघा. पाणी उकळून पी बाई. मी हल्ली सगळी काळजी सुरुवातीलाच घेतली, त्यामुळे लवकर बरा झालो. बाहेर पडताना मास्क घाल, पुरेसे गरम कपडे आणि गरम करून नॉर्मल झालेले पाणी वापर. जमलं तर आले वडी खा. हो का निलेश? राम तुम्हाला. रुपेश दादा नमस्कार. हे ते BS दादा कुठे गेले रे? BS दादा, कशा आहात तुम्ही? क्रांतिकारी जय भीम, जय भीम संतोष दादा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? ए निलेश दादा, तुला माहिती आहे का, येणार नाही आहे रे महेश दादू आणि राजा येणार नाही लाईव्हला. बाकी काय चाललंय? मजेत आहात का? हो संतोष दादा, मजेत आहे. उत्तम दादा हाय, नमस्कार. उत्तम दादा, काय म्हणताय पाऊस पाणी? मी मस्त आहे. तुम्ही लाईक केलं आहे संतोष दादा, धन्यवाद. महेश दादा हाय, नमस्कार. झालं का जेवण तुमचं? ताई नाही, सर्दी चांगलीच झाली दिसते. हा ना, आवाज चेंज झालाय आज जरा. ताई, लाईव्हला जास्त कमेंट दिसतात म्हणून विचारलं, आमदार आहेत की गेले दुसरीकडे सरकार करायला, काय माहिती. आज कमी लोक आहेत लाईव्हला, त्यांना माहिती आहे माझी 9ची लाईव्ह असते, त्यामुळे कोण नाही आले बघा. सचिन दादा हाय, नमस्कार. बरं का BS दादा, त्यांना सगळ्यांना माहिती आहे 9ची लाईव्ह असते माझी. आपली ताईमुळे आपली मैत्री चांगली निलेश भाऊ. <laughs> हो का रुपेश दादा? हाय हो नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. हाय नमस्कार दादा. पवन दादा हाय, नमस्कार. काय म्हणते पवन दादा, झालं का तुमचं जेवण? ताईला धन्यवाद. धन्यवाद रुपेश दादा, धन्यवाद. ए गपरे, काय झालं त्यांना काय माहिती? अरे येणार नाही मला काल म्हणले रुपेश आपले हे महेश दादू, महेश दादू मला म्हटलं अभ्यास आहे म्हणून पप्पा ओरडले, पण हे राजा काय येणार नाही काय माहीत नाही. ताई ग ताई, मग 9ला घे लाईव्ह, आता काय जर आराम कर. हो का, 9ला येणार आहे का तुम्ही सगळेजण? मयुरीताई नमस्कार. नमस्कार आरतीताई. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा. आरतीताई, संदीप दादा, जेवण झालं का तुमचं? ताई मी लाईक केलं आहे, नंतर लाईव्ह बघते, आत्ता जेवण करत आहे. Okay okay. हाय ताई, हाय, नमस्कार दादा. झालं का जेवण? जेवण झालं का ताई? हो मयुरीताई. निलेश दादा नमस्कार. हाय दादा नमस्कार, स्वागत आहे.
ते आता घ्या, तुमचे कार्यकर्ते आले. हो का? Like done. जेवण झाले का तायडे? हो, झालं ना माझं रुपेश दादा, संदीप भाऊ नमस्कार. जेवण बाकी आहे. हो का? माझी 9ची लाईव्ह असते ना बरं का. मग शक्यतो जास्त कोण आले नाही आहे, त्यांना माहिती आहे माझी 9चीच लाईव्ह असते. मी आज जरा लवकर लाईव्ह घेतली, नाहीतर 9चीच लाईव्ह असते माझी बरं का. तर तुम्ही येणार असेल नंतर सगळे 9:30 वाजेपर्यंत तर घेते 9 वाजता लाईव्ह. मग आता बंद करते पाहिजे तर. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हो हो, काय विचारणं झालं का? रोज 9ला हजेरी घ्यायची असते, नाही तर रोजगार पुढे बुडेल ना. <laughs> हो का आरजी दादा? अरे देवा, तब्येत कशी आहे ताई? संदीप दादा, सर्दी झाली आहे मला. ए निलेश दादा, ते बघ ना राजबीज कुठे गेला तो, राजा बिजा. प्रवीण दादा हाय, नमस्कार. सावंत की वाघमारे? अरे सावंत आहे रे दादा मी. पण ते मी पहिला नंबर घेत, माझा जो पहिला पहिला ID open होता ना, तर दुसऱ्याच्या नावावरती मोबाईल घेतला होता. मग त्यांनी त्यांचा ID टाकला होता, मग त्याच IDवरती मी व्हिडिओ टाकले होते दादा. मग मी यूट्यूबला व्हिडिओ त्याच ह्याच्यावर टाकले, मी यूट्यूबला तोच दिसतोय चॅनल माझा, त्या नावाने चॅनल दिसतंय, म्हणून मी चेंज केलं नाव. जो होता ID तोच ID ठेवला. मला ताईने सांगितलं एका, तो होता तोच ID ठेवत जा, तुझा ID नको ठेवू, म्हणून तसं ठेवलं मी आहे तोच. यूट्यूबवाले कन्फ्यूज होतात की बाबा दुसरं दुसरं नाव म्हणजे कुणाची ID आहे नक्की असं विचार करतात. राजा आणि दुसऱ्या चॅनलला केले. हो का? व्हिडिओ खूप छान, धन्यवाद संदीप दादा. हाय ताई, हाय, नमस्कार. निलेश भाऊ, एक संजीवनी नावाची माझा किला केला, पोरीची ID open केले त्याने. हो का? संजीवनी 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 लेडी आहे, येते लाईव्हला. संजीवनी येते, रुपेश दादा लाईव्हला, ती चांगली आहे, पण माझ्या लाईव्हला येत नाही अजून सध्या. विजय दादा हाय, नमस्कार. फोन तुझा नाव नव्हता घेतला का फोन? नाही नाही, तेव्हा 2018मध्ये घेतलेला संदीप दादा, 2018मध्ये घेतलेला ह्याच्या पप्पानी दोघांनी जाऊन बरं का. नितीन दादा, जेवण झालं का? हो, दोघे जण गेले होते. माझ्याच नावावरती घेतलेला माझ्या पप्पाच्या, फक्त त्यांनी ईमेल टाकलेला त्यांचा जीमेल. जेवण झालं का मयुरी ताई? हो, जेवण झालं. आता या दोघा मागाशी जेवण केले या दोघांनी, परत आता करतील थोड्या वेळाने.
हो का? हो ना. 9 वाजता येणार असाल तर मी हे करते. तुला सर्दी झाली आहे काय? हो. 9 वाजता येणार असाल तुम्ही सगळेजण तर आता लाईव्ह बंद करते. 9 वाजता येते मग. 9च्या लाईव्हला येते मी. चला बाय बाय. 9च्या लाईव्हला येते. निलेश दादा कुठेही आहे? मी 9च्या लाईव्हला येऊ का निलेश दादा? ए शेंबडे, येऊ का शेंबडे? मी एवढी मोठी ओढणी घेतली. ए दादा नो, माझं काय शेंबूड खाली गळतंय का? <laughs> नाही रे, एवढी पण शेंबडी नाही आहे बरं का. आरतीताई, आरतीताई नमस्कार. संजय दादा हाय, नमस्कार. मी जरा पिल्लूला जेवण हे करते, जेवायला देते पिल्लूला आणि मग येते लाईव्हला बरं का. आरतीताई, जेवण झालं का? चला बाय बाय, मी येते थोड्या वेळाने.